फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना व त्या विचारावर चालून आपले संपूर्ण आयुष्य हयात खर्च केले या सर्वच समतेच्या महापुरुषांना व राष्ट्रसंतांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आपण एका ऐतिहासिक बैठकीचे साक्षीदार झालो आहोत याची ग्वाही देतो. खरं पाहिलं तर साहित्य संमेलन भरपूर होतात, पुढेही होतील. साहित्य संमेलन कशासाठी घ्यायचं की संस्कृतीसाठी. मान माणसाच्या जीवन मूल्याचा जो पाया असतो तो संस्कृतीवरच टिकलेला असतो आणि जोपर्यंत त्याला संस्कृतीची ओळख होत नाही तोपर्यंत आपण पेटून उठत नाही किंवा त्याला अन्यायाची जी चीड निर्माण होत नाही. हे सर्व फक्त साहित्यातूनच निर्माण होतंय. तर जगाच्या एका मिश्र अशा संस्कृतीमध्ये एक फार मोठा उठाव झाला आणि त्या उठावाची सुरुवात एका एक बंद पडलेल्या एका घरातून झाली. त्या घरामध्ये एक काचेची बॉटल भेटली आणि त्या काचेच्या बॉटलमध्ये एक तेथील एका विद्रोहानं लिहून ठेवलेली त्या इतिहासाची नोंद मिळाली आणि त्या इतिहासाच्या नोंदीच्या आधारे घेऊन एक फार मोठी लढाई लढली आणि त्यामध्ये जगांना दाखवून देऊ दिलं की या साहित्याच्या एका छोट्याशा चिठ्ठीमध्ये एवढी ताकद आहे. तर त्याचप्रमाणे आमची ही संपूर्ण टीम या साहित्याच्या माध्यमातून बंड करायला, विद्रोह करायला आम्ही समाजाला भाग पाडू. तसेच दोन समाज एकत्र येते त्याबद्दल मी या समाजाचेही अभिनंदन करतो. आणि आत्तानी फडदरी सरांनी सांगितल्याप्रमाणे तन मन धनाने आपण हा जो संमेलन आहे यशस्वी करून सोलापूर जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्राला एक मोठा आदर्श घालून देऊ या ठिकाणी अशी मी इच्छा व्यक्त करतो. मला दोन मिनिट या ठिकाणी बोलायला संधी दिली त्याबद्दल आयोजक.
धन्यवाद ज्योतिबा. या ठिकाणी उपस्थित आहेत.